तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. तर मी आता मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आज कसा बाजार भरलेला आहे मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा वसमतचा बाजार आहे, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली. तर तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो हा. तर पाहू शकता समोर बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आज एकोणतीस एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार मित्रांनो हा वसमतचा बाजार आहे. तर पाहू शकता रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे काय जास्त काय माल आलेला नाही बाजारामध्ये मित्रांनो, संपूर्ण चिखल झालेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेळ्याचा काय बाजारभाव आजचा दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण बकरी आहेत. परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला मित्रांनो वसमतचा शेळी बाजार भरतो. क्वालिटी एकच नंबर आलेली आहे मित्रांनो, बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो संपूर्ण चिखल झाला आहे. शेतकऱ्याचे शेळ्या आलेत आणि व्यापाऱ्याचे पण शेळ्या आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण बकरी आहेत. त्या पलीकडे साईडला मित्रांनो शेळ्या आहेत, शेळ्या पण दाखवतो. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. हम्म
सकाळी सकाळी याच्या सकाळी
हां, काय सांगली किंमत दादा? होय, किंमत काय सांगली? बावीस हजार किंमत सांगा. किती वितान आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, बावीस हजार किंमत सांगायला तर. हां, गाभण आहे का सध्या? किती महिन्याची गा गाभण आहे? तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा. तर मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो, रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे का चिखल झालेला आहे थोडा. काय सांगली याची किंमत?
सोळा हजार.
सोळा हजार का? दोन पिल्ले तिच्या खाली. किती वितान आहे?
दुसरी आहे.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, नोट पाट आहेत, दोन पिल्ले तिच्या खाली. कमी कमी रमी होणार किंमत? फोन नंबर सांगता का?
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
हां मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली?
हिचे ले साडे दहा.
हां, साडे दहा हजार का? साडे दहा हजार किंमत सांगा. गाभण आहे का? का गाभण आहे का हो?
खाली आहे का? खाली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. याची काय सांगली काका? साडे अकरा. गाभण आहे का? पहिल्या रू आहे का?
अशी गाभण फाबन पावसाची गाभण अशी का कुठे लगी आता?
तुमची दुधाची आहे का? <laughs> तर पाहू शकता मित्रांनो, बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. या परेशान आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, मागालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली ते बारकी मेंढीची पिल्ले पाहिजेत. तर किती महिन्याची पिल्ले आहेत भाऊ हे?
हे दहा दिवसाचे.
दहा दिवसात. काय सांगली किंमत याची?
याचे सहा हजार.
सहा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कमी रमी होईल ना? दोन्हीची सहा हजार का?
हो, दोन्ही सहा हजार.
दोन्हीची सहा हजार कि- किंमत सांगा, थोडं कमी रमी होईल ना?
होईल ना.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो आठ बावन्न तेवीस.
तर म्हणजे मित्रांनो, पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली हो किंमत याची काका? बावीस हजार का? बावीस हजार
किती म्हणले? साडेबारा का?
बावीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. किती वितान आहे काका ही?
तिसऱ्या तिसऱ्या आता.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही. आता किती महिने घेते, किती दिवस घेते घेते अजून? दोन महिने घेईन मित्रांनो, पाहू शकता. फोन नंबर सांगता का तुमचा? सांगा फोन नंबर काका, फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद हा पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सत्तावीस सहासष्ट.
नव्वद पंच्याहत्तर एक्क्याऐंशी सत्तावीस सहासष्ट. कमी रमी होईल ना किंमत? बाबा काय सांगली हो किंमत याची? बाबा किंमत काय सांगली? बत्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. एक पिल्लू आहे का याच्या खाली आहे? पिल्लू आहे.
बत्तीस नाही येड्या, पंचवीस म्हणाले.
किती? पंचवीस हजार मित्रांनो, सॉरी. दा किती आणले शे?
दोन आहे भाऊ, दोन.
दोन आणले काय? काय सांगली याची किंमत?
हिचे एकवीस.
एकवीस हजार किंमत सांगायला. अं, हे पिल्ली आहेत का तिची?
गाभण आहे, गाभण. हिला पिले द्या कळा.
गाभण आहे मित्रांनो. पंचवीस हजार किंमत सांगायला, कमी रमी होईल ना?
कमी होईल भाऊ.
हिची काय म्हणली किंमत?
पंचवीस.
पंचवीस हजार किंमत सांगायला. हे दोन पिल्ले आहेत ना?
तिला पाड बकरा.
पाठ बकरा आहे मित्रांनो. पिल्ले पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. ही आहे समोर शेळी आहे मित्रांनो. फोन नंबर सांगा भाऊ तो एकदा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. एक गाभण आहे आणि एक पिल्लीवाली आहे, पाहू शकता तुम्ही.
पंधरा हजार सांगितले भाऊ.
का काय सांगली होंडीची? सतरा हजार. गाभण आहे ना? दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. सतरा हजार किंमत सांगायला. तर काकापाशी चांगला क्वालिटी शेळ्या असतात. त्या हिच्या पाठीची काय सांगली? गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो. या पिल्ल्याची काय सांगली बकऱ्याची? तुमचा फोन नंबर सांगा.
तुमच्याकडे आहे की हो?
एकदा एकदा सांगा, एकदा सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव सत्तावन्न छप्पन बेचाळीस.
ठीक आहे मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक व्हिडिओ नंबर पाहिजेत का नाही?
नंबर पाहिजे. ही शेळी घ्या, क्वालिटी पाहिजे, क्वांटिटी आणि क्वालिटी घ्यावंच लागते.
तिथे शेळ्या घेतल्या मग होमवर चार पाच बापू होतो इथे लावली.
मित्रांनो, समोर पाहू शकता दादा चार शेळ्या आणलेल्या आहेत. भाऊची काय किंमत सांगली हिची?
कोणाची दादा?
हिची बारा हजार.
ते बारा हजार रुपये.
पिल्लीवाली का?
नाही, गाव पण
गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. हिची काय सांगली किंमत?
त्याची अठरा हजार रुपये.
गाभण आहे का?
नाही, दोन पिले दिल्या.
हे दोन पिल्ली आहेत मित्रांनो, अठरा हजार किंमत सांगायला. तर क्वालिटी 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 पाहू शकता पिल्ल्याची.
पावणे साताची हिरे रे.
पिल्ल्याची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. अठरा हजार किंमत सांगायला त्या या शेळीची. आणि हिची काय सांगली?
त्याचे अकरा हजार रुपये गाभण आहे.
अकरा हजार मित्रांनो.
आज पावसाळ्यात फुकडे.
गाभण आहे मित्रांनो. अका किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली?
त्याचे दहा हजार रुपये.
दहा हजार किंमत सांगायला मित्रांनो. दादा चांगला क्वालिटी शेळ्या असतात. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर सांग भाऊ एकदा.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
हां, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एकच नंबर शेळ्या आहेत. हिची काय सांगली किंमत?
दहा हजार.
दहा हजार. स- ही आहे का सडी आहे का?
हो सडी.
दहा हजार किंमत सांगायला मित्रांनो. पहिल्या वितान आहे ना?
पहिले येतात.
पहिल्या वितान आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सांगितलं एक नंबर ते तिकडे.
ते नंबर मित्रांनो सांगलेला आहे. दादाची आहे ती शेळी, त्याच नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
करा म्हणा शेळमध्ये शेळ किती लागते तेवढ्या याला.
तितक्या पाहिजे तितक्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला. नंबर दिला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती आणल्या? तीन आणले का? हिची काय सांगली किंमत?
हिची सतरा हजार.
सतरा हजार. दोन पिल्ले आहेत का खाली?
दोन बकरी.
दोन बकरी आहेत मित्रांनो. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
छोकरा हुशार आहे तरी शेवटी.
तिची काय सांगितलं?
हिची बारा हजार.
बारा हजार का? का किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. तुझा फोन नंबर सांग.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव त्र्याऐंशी.
मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही तुमची आहे का? तिची काय म्हणली?
अठरा हजार.
अठरा हजार. पिल्ली आहेत का तिचे? हे अलीकडचं अठरा हजार किंमत सांगा मित्रांनो. हे पिल्लू आहे, पाठ आहे मित्रांनो. खाली पाहू पाहू शकता, क्वालिटी एकच नंबर आहे. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या इकडे. किती देता? शेळी पान आहे. मला देऊ नका पैसे.
शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो, या दोन्ही शेळीचा.
तुम्ही म्हणा माहिती देवा फक्त आपल्या सकाळी सकाळी फोन करायचं तुमच्या हात. केवढ्याला घेता?
मग
बरं किती देता तुम्ही? हातावर ठेवा. अरे किती देता तुम्ही? अरे नका देऊ. किती देता?
दहा हजार घे रे, दहा हजार चल. हा दहा हजार घे.
बरं शेवट किती देता? बरं शेवट केवढ्याला देता? साडे अकराला शेवट. बरं शेवट साडे दहाला शेवट केवढ्याला नेता?
दादा एकदा बोला चला. दहा घे.
नेता केवढ्याला? फक्त तटीवर जायची शेळी. हा हा काय नाही, चल.
दहाला
ए दोनशे दोनशे कमी कर दादा.
नाही नाही
द्या द्या पैसे द्या.
मित्रांनो सौदा झालेला आहे. दादा केवढ्या सुटले शेळ्या?
द्या पैसे.
दहा हजार दिली काही? दहा हजार दिली मित्रांनो शेळी. पाहू शकता तुम्ही, शेळीची क्वालिटी एकच नंबर आहे. दहा हजार शेळी सुटलेली आहे. तर किंमत योग्य झाली का मित्रांनो कमेंटमध्ये सांगा.
काय मौलाना म्हणा, मौलानाचं काय मौलाना
काय सांगली बकऱ्याची किंमत?
टोटल साडेसात ना, साडेसात ना टोटल.
साडेसात ना सगळ्या? हे पाटी सकट काय?
हो सगळे. नाही नाही, बोकडे बोकडे.
बोकडे फक्त मित्रांनो साडेसात ना.
एक शेळी, एक शेळी तीन बोकडे इथं. भाव एकाचा साडेसात, बस सव्वा सात, सात लाख.
आणि त्या पाटीची काय सांगली?
हो पाचीचं थोडं सांगितले साडेदहा.
पाटीची काय सांगली? साडेदहा.
हा साडेदहा देऊन टाकायचे.
तर पाहू शकता मित्रांनो.
हजार रुपये किलो मटण विकायला म्हणा.
<laughs>
हजार रुपये किलो विकायला म्हणा.
नाही साहेब, आता घरी पाण्याचे भाव उतरले आहेत. भाव उतरले आता, घेऊन जा.
काय काय सांगली हो किंमत तिची?
कोणतीचे?
त्या अलीकडची साडे पंधरा.
साडे पंधरा.
पिल्लीवाली गाभण आहे?
काय बिचारायला काय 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 होते.
हम्म हा गाभण आहे.
गाभण आहे का? गाभण. हिची काय सांगली?
हिचे साडे तेरा.
साडेतेरा हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता पाऊस सुरू झालेला आहे.
हा पाऊस सुरू झाले.
काकाचा तुमचा नंबर सांगा,
सांगितलं नव्याण्णव एकवीस एकोणसाठ चौसष्ट शहाण्णव.
थोडी किंमत कमी रमी होईल ना?
हो, होईल होईल होईल.
तर मित्रांनो पाहू शकता पाऊस सुरू झालेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. सकाळ सकाळ झाली सुरू.
ए भाऊ, व्हिडिओ बंद कर दे, बंद कर दे व्हिडिओ.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे. तर सकाळपासून पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. पाहू शकता मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे. थोडेसे आलेले आहेत मित्रांनो बाजारामध्ये, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. हां, काय सांगली होंडीची किंमत?
हो सांगा, साडे पंधरा हजार.
साडे पंधरा. गाभण आहे का?
हो गाभण आहे.
किती विताची आहे?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. हिची काय सांगली अलीकडची होंडीची?
याचे साडे चौदा सांगायचे.
हां, साडे चौदा हजार. किती वितान आहे?
हे तीन महिन्याची आहे.
तीन महिन्याची गाभा लागलेली आहे मित्रांनो.
हे तीन तीन महिने तीन तीन महिने शेळ्या आहे.
तीन तीन महिने शेळ्या आता. आणि हिची काय म्हणली किंमत?
सांगा सोळा हजार.
सोळा हजार किंमत सांगा मित्रांनो. मागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही होंडे जातीची शेळ्या दाखवा म्हणल्या होत्या, तर आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये होंडे जातीची शेळ्या आलेल्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. तिची काय सांगली किंमत?
हिचे साडे सतरा.
हां, साडे सतरा हजार. किती वितान आहे?
हे चौथ्या नाही.
चौथ्या नाही.
हा,
हां, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे शहाऐंशी.
हां, तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे, तर पाहू शकता बाजार भरलेला आहे थोडा. तर कोणाला ह्या शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या हुंड्या जाती कमी होईल ना किंमत?
हा, कमी कमी होईल, कमी होईल.
तर मित्रांनो या तीनशे आहेत हुंड्या, हुंड्या जाती शेळ्या आहेत.
बारा सुटल्या, बारा सुटल्या.
बारा हजार नंबर आले. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल शेळी पाळण्यासाठी तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांनो कमेंट पण करा. आणि शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ जास्त शेअर करा मित्रांनो. तर पाऊस सुरू झालेला आहे, तर पाहू शकता तुम्ही समोर. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो.